नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. मी सध्या भाऊचा धक्का या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मराठा बांधवांची या ठिकाणी व्यवस्था केलेली होती मुक्कामी या ठिकाणी राहण्यासाठी. आपण पाहू शकता, सर्व मराठा बांधव आपल्याला सध्या सकाळचे 9 वाजत आहे. या ठिकाणी आपल्याला मुक्कामी असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे या व्हिडिओमध्ये. सोबतच त्यांनी आपल्या जेवणाची व्यवस्था देखील या ठिकाणी स्वतः हाताने बनवून आपल्याला करत असल्याचं दिसून येते. निश्चितच अनेक दिवस मुक्कामी राहण्याची गरज भासली तर या ठिकाणी आपल्याला राहता यावं यासाठी ते घरूनच अशी गॅस वगैरे सर्व व्यवस्था करूनच या ठिकाणी आलेले आहे. आणि आपण पाहू शकता सध्या सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी मराठा बांधव करताना आपण बघत आहे. आणि निश्चितच आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे आणि सर्व मराठा बांधव आपल्याला आज मुंबईतच असल्याचं दिसून येते. एकंदरीत अशा अफवा पसरत होत्या की मुंबई सोडून मराठा बांधव हा जायला निघाला आहे. अशा अफवांवर मुळीच आज विश्वास बसत नाही, कारण की या दृश्यातून तुम्ही पाहू शकता की आजही मराठा बांधव हा त्या आज ही आपल्याला याच ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे मुक्कामाची आणि सध्या आपण पाहत आहे की सकाळचे 9 वाजत आहे. सर्व मराठा बांधव सध्या आपली तयारी करत आहे, नाश्त्याची व्यवस्था करत आहे आणि सर्व व्यवस्था करून ते आता आझाद मैदानाकडे जाणार आहे. निश्चितच सर्व मराठा बांधव आपण बघू शकता या व्हिडिओमध्ये की सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था करून सर्व मराठा बांधव सध्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, कारण की त्यांनी सर्व साहित्य सोबत घेऊन आज सर्व मराठा हा मुंबईत दाखल झालेला आहे आणि त्याच पद्धतीनं आता आपली व्यवस्था करताना ते दिसत आहे. सरकारने कितीही आडमुठ्ठापणा केला तरी मराठा हा न डगमगणारा आपल्याला दिसून येत आहे. पूर्ण साहित्य सोबत घेऊन मराठा आज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. हा भाऊचा धक्का या ठिकाणावर मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे आणि त्या ठिकाणचे दृश्य तुम्हाला दाखवत आहे. भरपूर अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सर्व ठिकाणी आपण पाहत आहे, आपण विविध जिल्ह्यातून मराठा बांधव या ठिकाणी दाखल झालेले आहे.
सकाळचे 9 वाजत आहे आणि सर्व मराठा बांधव आपल्या तयारीत दिसतोय. सकाळी नाश्त्याची सोय करताना आपण मराठा बांधव बघत आहे. कुठून आले तर?
भोगलगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
गेवराई तालुक्यातून हे मराठा बांधव आलेले आहे. सरकारने किती बी अडवणूक केली तरी न डगमगणारे मराठा बांधव आपल्याला दिसत आहे. सकाळचे 9 वाजत आहे. आपल्या नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी मराठा बांधव करत आहे, कारण की सोबतच गॅस आणि सर्व साहित्य घेऊन या ठिकाणी मराठा बांधव आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितच आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
15 दिवसाचा आयटम आणला आम्ही सोबत.
आम्हाला सांगा, तुम्ही कुठून आलात?
भोगलगाव, गेवरा तालुका, जिल्हा बीड.
काय आज काय स्थिती, काय मुंबई सोडणार का काय?
नाही नाही, आरक्षण भेटल्याशिवाय मुंबई नाही सोडणार.
आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही.
नाही.
काय सरकारला काय सांगाल?
या सरकारला सांगायचं की आमचा अखंड मराठा समाज या मुंबईला, गोर गरीब गावगाड्यातला मराठी समाज हा मुंबईमध्ये जरांगे पाटलाच्या फक्त एका शब्दामुळे आलेला आहे. कारण तो माणूस निस्वार्थपणे सगळ्या समाजाची सेवा करतोय आणि एका शब्दावर प्रत्येक घरातून माणूस येऊन या ठिकाणी एका 15-15 दिवसाची तयारी करून या ठिकाणी आलेला आहे. आणि या तयारीमुळं प्रशासनाला आमची एवढी विनंती आहे की प्रशासनाने गोर गरीब मराठ्यांचा तळतळाट घेऊ नये. अहो, अक्षरशः ज्या लोकांना संडासला जायला 10 रुपये लागतात ही गोष्ट माहित नाही, त्या लोकांना आज ती वेळ आलेली आहे. परंतु ह्या वेळेला संकटाला फक्त सरकारने ध्यानात ठेवाय, कारण आज या मुंबईमध्ये मराठा आलेला आहे. हा प्रत्येक जणाची भावना आहे की अरे या सरकारला आपल्या दारात ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण निश्चित सांगू की साहेब तुम्ही आमची कोणत्या प्रकारे हाल केलेत, अपेक्षा केलेत, त्याची फेड तुम्हाला आमच्या माध्यमातून करावी लागेल आणि ते आम्ही निश्चित करू. फक्त सरकारने पाटलाच्या मागण्या आणि आज वंचित समाज आहे, बहुजन समाज आहे. अहो, आज पाटील लोक म्हणतात पण आमचा पाटील एक एक एकरचा पाटील झालेला आहे, 20 गुंठ्याचा पाटील झालेला आहे आणि खरोखर त्याच्या लेकराला शिक्षणाची गरज आहे. आणि त्यासाठी सर्व माझ्या गावकरी आम्ही गेवराई तालुका भोगलगाव या ठिकाणून आलेलो आहेत. आमचे 2 पिकअप 30 माणसं आलेले आहेत आणि गावकऱ्यांनी आम्हाला 10-10 रुपये 20-20 रुपये देऊन म्हणले की मुलांनो घाबरू नका, 2 महिने जरी लागले तरी तुम्हाला आम्ही फोन पेला पैसे पाठवू, पण तुम्ही मुंबई सोडू नका.
आपण पाहत आहे की बीड जिल्ह्यातून या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहे. निश्चितच 2 महिने देखील या ठिकाणी राहण्याची गरज भासली तर निश्चितच या ठिकाणी राहू आणि आरक्षण घेऊनच जाऊ असा या ठिकाणी विश्वास या मराठा बांधवांच्या वतीनं आपल्याला मिळत आहे.
जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, मराठा.